News forward news forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ग्राम संसद कार्यालयाच्या वतीने टेंभुर्णी येथे पत्रकारांचा भव्य सन्मान. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. पत्रकार दिनाचे औचित्य साधून ग्राम संसद कार्यालयाच्या वतीने आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरातील सर्वच पत्रकारांचा भव्य सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार पी जी तांबेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे शहराध्यक्ष संजय भाऊ राऊत, तालुका उपाध्यक्ष विष्णू बगर यांची मंचावर उपस्थिती होती.
मला डायऱ्या झाल्या मस्त.
एकत्र घेऊ मग.
दोघांना तर एक लावला.
कापायसाठी बी पडत नाही तुमच्याकडे.
सो खेळून कार्यक्रम झाला पाहिजे. जसं ते जरी भाले पण घुसत कुठंच नाही. असे टोप टोपदार भाले नाही राहिले.
इकडे इकडे आहेत सर, ते दोन
फोटो काढ नाही आपल्याला शाबास.
हा, सगळ्याच एक
दोन मोबाईल तुमचे आहेत.
तसेच पाहिजे साहेब.
पेन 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 घ्या.
पेन द्या ना, पेन घ्या त्यांना.
चला, हे फोटो घेऊ ना.
संध्याकाळी भाऊ पक्के.
नाही नाही भाऊ, नाही केला तरी पेनल्टी तुमच्यावरच आहे.
हे दोघं ठरवून घेतील कोणावर आहे.
लिंबू सुरीवर पडलं काय सुरीवर कोणाचे?
या.
या पेन.
त्याच्या जोड्या.
पेन द्या, पेन द्या.
ते देऊ राहिले ते तुम्ही.
हो, प्रश्न मंजुषाच म्हणाला तो उर्दू शब्द आहे सर. ते किर्रत तो उर्दू शब्द आहे.
घ्या ना, चला.
इकडून काढून टाकलं ना मला.
कोणाला कोणा टाकलं काढून?
काय माहित कोणा काढलं.
गेलो अध्यक्ष लगे तो उपाध्यक्ष राजीनामा द्यायचा.
आपलं आपलं पद घ्या, आपलं पद घेऊन टाका.
असं कुठं चालतं का? नाही नाही तुमचं नको सर, आपल्याच माणसाचं आपण हिसकत.
तीन करू
त्यानंतर बालाजी भाऊ शेवाळे यांचा आले फोटो घ्या चांगला शेवाळे साहेब.
अरे फोटो घ्या बाबा.
हो, इकडं पहा.
सागर सर की तरफ देखो तुम्हारे कॅमेरे.
शेवाळ साहेब, इकडं पहा.
त्यानंतर अशोक पारले सर यांचा सत्कार करण्यासाठी मी योगेश गायमुखे.
सगळीकडे पहा. तुमने ली मेरे फोटो?
किंवा आता तालुका भी होना ग्राम गावात
फोटो घ्या रे बाबा.
कधीपासून झालं ते लागू? शालेय आठवण
तुम्ही करा
तुम्हाला का
नहीं तुम्हारा भी है ना.
नहीं ना, हमारा काय आओ इधर देखो.
वाह रे बाप, पूरा बातम्या छापला आमच्या बिचारा
नाही लावला ना फोन सर.
पत्र म्हणजे हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण मानत असतो आणि ज्या गोष्टी समजा आमच्यासारख्याकडून काही हुकून जातात त्या गोष्टी पत्रकार लोक निदर्शनात आणून देतात आणि त्यांना वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. अशा अनेक घटना असतील, अनेक प्रसंग असतील किंवा कोणाचं कौतुक असेल, कोणाचं अभिनंदन असेल तर हे सर्व बातम्या देण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात. तर मी.
व्यासपीठ आज दर्पण दिन अर्थात बाळशास्त्री जाम्भेकर यांचा जन्मदिवस, त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी पत्रकार मित्र बंधू यांना दर्पण दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमचे सरपंच मित्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या अतिशय चांगल्या, नेटक्या आणि आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.
टेंभुर्णीचे पत्रकार संघाचे अध्यक्ष संजयजी राऊत, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सर्व सदस्य ठिकाणी मला आमच्या या सर्व पत्रकारांचा सन्मान केला, त्याबद्दल मी ग्रामपंचायतचे सर्वप्रथम सर्व पत्रकारांच्या वतीनं आभार मानतो. विशेष म्हणजे पत्रकार दिन का साजरा करायचा आहे ते बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्त आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी इंग्रजांच्या विरोधात ज्या समाज सुधारकांच्यासाठी कार्य करायचं होतं त्याच्यासाठीची ती पत्रकारिता होती की सम इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी.
का गौतमजींना जेव्हापासून सरपंच पदाची धुरा त्यांच्या आईच्या हातात घेतली तेव्हापासून या गावच्या विकासामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं अग्रणीय स्थान, का मी ज्यांना एका कार्यक्रमात दिल्लीच्या केजरीवालची उपमा दिली होती आणि त्याच्यावर मला त्या- त्या- त्याच्या- त्याच्यावर मला त्याच्यावर मला बऱ्याच जणांना मी एकदा माझ्या त्या टी व्ही चॅनलच्या याच्यामध्ये मी ती बातमीसुद्धा केली होती आणि त्याच्यामध्ये मला हे झालं होतं, परंतु मी त्यांच्या प्रतिउत्तरसुद्धा त्यांना दिलं होतं की मला छत्तीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेच्या कार्यकाळात, कारण सीताराम भाले आम्ही सोबत पत्रकारिता केलेली आहे, सीताराम भाले रामविचारचं पत्रकारिता करत होते, म्हणून आम्हाला माहिती आहे की आमच्या छत्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये असला सरपंच प्रतिनिधी किंवा सरपंच असं काम करणारा म्हणजे तो कुठलाही समाज असू द्या, कुठलाही एखादा व्यक्ती असू द्या, याच्याशी धावून जाणारा.
<laughs> ट्रोल केलं होतं तुम्हाला. त्यांना बोल द्या ना सगळं.
आणि विशेष म्हणजे निव्वळ पत्रकाराचा सन्मान करणे नाही, तर यावेळी ज्या ज्या वेळेस धार्मिक सण असू द्या, ग-, गण-, गणपती म-, मंडळाची स्थापना या ठिकाणी करणे, गावातल्या प्रतिष्ठित लोकांच्या हातानं त्यांच्या हातानं आरती करणे, मग पाच लोक दहा लोकांची जोडी होत नाही पण त्यांना सन्मान देणे, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे जे काही इतर काम असेल, मग शासकीय योजनेचा लाभ मिळायचा असेल तर त्या माध्यमातून त्यांनी असे उपक्रम आमच्यासारख्याला बोलून, कारण आता बोलताना म्हणलं आपण.